मी सुरेश जावळे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष. म्हावशी गावातील ग्रामपंचायतमध्ये अनधिकृतपणे मनमाने कारभार करत आहेत आणि आमचे चुलत बंधू शामराव जावळे, अनिल जावळे यांनी सहा सहा महिने अर्ज देऊनही पाणी कनेक्शन मिळत नाही. काहीतरी उडवाउडवीची उत्तरं देतात. आज करू, उद्या करू, परत डिपॉझिट भरा, नंतर म्हणतात तुम्ही ते वंशावळ आणा, हे करा, ते करा, असे अनेक मार्गाने त्यांना नाहक त्रास देत आहेत. तर याबाबत शासनाने योग्य दखल वेळेत वेळेत दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तहसील कार्यालय येथे हंडा मोर्चा काढण्या ते आंदोलन करू.
मी बाप्पू अंबुजी खुंटे, वंचित बहुजन आघाडी खंडाळा तालुका अध्यक्ष, असे सांगू इच्छितो की मावशीमधील शामराव शंकर जावळे यांनी घर बांधलेले आहे.
अनिल जावळे
त्यांना ग्रामसेवक
मॅडम सीमा
धायगुडे ना धायगुडे ह्या नळ कनेक्शन गेले दोन वर्ष देत नाहीत. तर गावठाण आणि ग्रामपंचायत ही जावळे यांच्याच गावची आहे, माणसं पण तिथलीच आहेत, तरीही या जावळ्यांना ते जातीवाचक आहेत, मागासवर्गीय आहेत म्हणून नळ कनेक्शन देत नाहीत की कायद्याने देत नाहीत. ह्या ग्रामसेवक मॅडमनी जर स्वतःचा हुकुमशाही आमच्या मागासवर्गीय लोकांच्यावर जर वापरली तर आम्ही त्याबद्दल त्यांच्याविरुद्ध दाद मागणार आहोत. आणि या जावळे कुटुंबाला दोन वर्ष पाणी पाण्यापासून वंचित केले, हे कोणत्या अधिकाऱ्यांनी वंचित केले याचा खुलासा ग्रामसेवक मॅडमनी करावा आणि बी डी ओ साहेबांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून या जावळे कुटुंबाला पाणी देण्याची व्यवस्था करावी.
मी शामराव शंकर जावळे, म्हावशी गावचा रहिवासी असून मी जवळपास सहा महिने झाले माझ्या घराचं बांधकाम चालू आहे आणि त्याचबरोबर मी ग्रामपंचायतीत जाऊन माझ्या घराला नळ कनेक्शन पाहिजे अशी मागणी करत आहे, परंतु मला ती न देता माझ्या वंशावळीची नोंद आणि इतर काहीतरी आडफाडे टाकतात आणि बरेच दिवस असं करण्यामुळं मला असं वाटतं की जातीवादाचा त्यात हे करतायत असं वाटतंय मला.
मी अनिल विठ्ठल जावळे, मी मुक्काम म्हावशी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या गावचा रहिवासी असून मी ग्रामसेवक सीमा सीमा धायगुडे यांना वारंवार भेटून लेखी निवेदन करून माझं नळ कनेक्शन देण्याबद्दल मी लेखी निवेदन देऊन वारंवार सांगून मला माझे कनेक्शन देत नाही आणि जाणून बुजून माझे टाळाटाळ करत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.